हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो व्लॉग असणार आहे होलसेल शॉपिंग रिलेटेड व्लॉग असणार आहे. जर तुमचं लेडीज गारमेंट्सचं शॉप असेल, शोरूम असेल किंवा तुम्ही नवीन शॉप सुरू करणार असाल तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी तुम्हाला पुण्यातील कसबा पेठेमध्ये असलेलं राठोड क्रिएशन हे लेडीज गारमेंट्सचं होलसेल शॉप दाखवणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला लेडीज गारमेंट्सच्या सगळ्या व्हरायटी पाहायला मिळतील. खूप मोठं हे शॉप आहे, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. यांच्याकडे तुम्हाला kurtis, dresses, two piece, three piece set, jeans, top, T shirts, shrug, jackets आणि बरंच काही तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. चला तर मग आता आपण ब्लॉगला सुरुवात करूया आणि यांच्या व्हरायटी बघूया.
आता मी तुम्हाला जॅकेटची व्हेरायटी दाखवतो आहे.
हं.
जसे आमचे ड्रायफिट जॅकेट्स वगैरे, ह्याच्यात दहा बारा वेगवेगळे प्रिंट येतात. साईजेस भेटेल L two three X L. हे सगळे असे असे वेगवेगळे प्रिंट्स भेटेल ह्याच्यात.
अच्छा. आणि एका बंडल, एका प्रिंटमध्ये किती हे साईज वगैरे असतात?
हे सगळे वेगवेगळे प्रिंट आहे, सगळे साईज भेटेल तुम्हाला. एल, एक्स एल, डबल, ट्रिपल सगळे साईज भेटेल.
अच्छा. हं, हं.
असे वेगवेगळे प्रिंट्स येतात ह्याच्यात. हे सगळे डिझाईन्स आहे. हा, हे फॅब्रिक एकदम स्मूथली आहे, स्ट्रेचेबल वगैरे असं
हं, हं. क्वालिटी छान आहे.
स्ट्रेचेबल वगैरे आहे. त्यानंतर ही दुसरी व्हेरायटी आहे. हे थंब आहे, थंब पॅटर्न याला, म्हणजे अशी थंबवाली जी आता नवीन लेटेस्ट चालली आहे ना, हां, तर थंब आहे.
हं, हं. अच्छा. हां, हां. ट्रेंडमध्ये आहे सध्या हे.
ह्याच्यात सहा सात कलर्स येतात वेगवेगळे.
ओके.
साईजेस भेटेल एल, एक्सेल, डबल, ट्रिपल सगळी साईजेस भेटेल ह्याच्यात पण.
हं, हं, हं.
त्यानंतर हा एक प्लेन आम आमचा समरलासाठी खूप चालतो. याच्यात पण एक सात आठ कलर येतात.
अच्छा. हं, हं.
एल टू फाय एक्सेलपर्यंत साईजेस येतात. याच्यात पण सहा सात कलर्स येतात.
बरं. हे सगळं समर स्पेशल कलेक्शन आहे.
हो, समर स्पेशल. त्यानंतर हे प्लेनमध्ये ड्रायफिट आहे.
हं, हं, हं.
ह्याच्यात पण हे सगळे कलर्स येतील, वेगवेगळे साईजेस भेटेल.
क्वालिटी बेस्ट दिसते एकदम.
हे बेस्ट एकदम, वेअर केल्यानंतर एकदम जबरदस्त आहे.
हो ना.
त्यानंतर हे श्रग्सची व्हेरायटी आहे.
हं.
श्रग्समध्ये हे सगळे वेगवेगळे वेगवेगळे पॅटर्न भेटेल.
अरे वाह! मस्त. प्रिंट, प्लेन सगळंच आहे आपल्याकडे कलेक्शन.
हां, ह्याच्यात सगळे वेगवेगळे आहेत, बटनवाले वगैरे सगळे आहेत श्रग्स वगैरे.
हं, हं, हं. म्हणजे जे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे या ठिकाणी आल्यानंतर.
येस येस या टाईपचे आहेत.
सगळी व्हरायटी मिळणार आहे.
आता हे फॅब्रिक बघा एकदम, ह्याच्यात कलर्स बंडल वगैरे येतील, असे वेगवेगळे कलर्स वगैरे येतील ह्याचे.
हं, हं, हं. ओके. हां, वॉव! प्रिंट वगैरे छान आहेत एकदम.
असे तर हे सगळे असे बंडल येतील वेगवेगळे.
हं, हं. मस्त. आणि फ्रेंड्स, तुमचा जर व्यवसाय असेल आणि तुम्हाला होलसेलमध्येच हे सगळे कपडे खरेदी करायचे असतील तर तुम्ही नक्कीच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर यांना याचे रेट वगैरे विचारू शकता. डा- जास्त माहिती तुम्ही यांच्याकडून घेऊ शकता.
आता जसे आहे इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये आहे, ह्याच्यात पण साईजेस भेटेल L to three X L, pocket वगैरे सगळे येणार, साईड पॉकेट वगैरे.
हं, हं. अच्छा, साईड पॉकेट वगैरे.
ह्याच्यात असे वेगवेगळे प्रिंट्स येतील तुम्हाला.
हं, हं, हं.
हे असे वेगवेगळे प्रिंट्स आहे सगळे, असे भरपूर प्रिंट्स भेटतील वेगवेगळे.
आणि फक्त व्यापाऱ्यांनीच यायचे तुमच्याकडे.
येस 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 सिंगल पीससाठी वगैरे नाही आहे.
<chuckles> ओके.
ते दाखवतो.
जसं आता फॅब्रिक वगैरे यांचं सगळं साईजेस वगैरे सगळे भेटेल. कलर बंडल येणार यांचे असे, सगळ्यांचे असे कलर बंडल येतील.
हं, हं, हं.
कलर पण सगळे चांगले असतात.
ओके. आणि क्वालिटी बेस्ट आहे याची.
क्वालिटी एकदम बेस्ट राहणार, प्रीमियम क्वालिटी.
हं, हं.
जसे आता एका बंडलमध्ये एकच साईज येणार, कलर्स येतील वेगवेगळे, साईजेस सगळ्यात भेटेल.
आणि एका बंडलमध्ये एकच साईज असते का वेगवेगळ्या साईज? ओके.
बाकी असे कॉलरवाले वगैरे हे पण भेटतील तुम्हाला.
हं, हं, हं.
असे कॉलरवाले वगैरे ह्यांच्यात असे कलर बंडल वगैरे येतील सगळ्यात.
आणि किती पीसचं बंडल असतं मग ते?
त्यानंतर कशात सहा असतात, कशात सात असतात, वेगवेगळे डिपेंड करतं.
हं, हं, हं.
असे हे हेवीमध्ये इम्पोर्टेड फॅब्रिक वगैरे पण भेटेल.
अच्छा.
यांची कलर रेंज वगैरे बघा.
हं, हं, हं.
त्यानंतर हे असे व्हाईट बेस वगैरे, हे सगळी प्रीमियम क्वालिटी आहे.
हं, हं. ओके. व्हरायटी तर भरपूर आहे आपल्याकडे. काय ऑनलाईन फॅसिलिटी वगैरे आपण प्रोव्हाईड करता का मग?
हां, yes yes video call, WhatsApp सगळेद्वारे होऊन जाईल तुमचं.
हं, हं, हं.
हे बघा, tie and dye batik print वगैरे, हे असे या टाईपचे कलर्स वगैरे.
हो. मस्त, मस्त कलेक्शन आहे. सुरेख आहे एकदम कलेक्शन. एखाद्या बिझनेससाठी जे लागणारं कलेक्शन असतं ते सगळं यांच्याकडे बघू शकताय.
हे बघा,
सगळं हे ट्रेंडी कलेक्शन, प्रिंट वगैरे आता हे समरमध्ये खूप चालतात असे प्रिंट.
आता हे समरसाठी स्पेशल हे हेवी फॅब्रिकमध्ये चांगली क्वालिटी, बेस्ट एकदम
हं. हं, हं, हं. अच्छा.
गॅरंटेड वस्तू येणार. कलर रेंज वगैरे जसं आता ओव्हर साईज टी शर्ट्स वगैरे चालले ते पण भेटतील.
हं, हं.
असे ओव्हर साईजचे वगैरे ते पण टी शर्ट्स भेटतील.
हो, खूप फॅशन आहे याची. हं, हं, हं.
याचे बॅक प्रिंट वगैरे सगळे येणार.
अच्छा.
यांचे कलर असे येतील.
हं, हं, हं. याचे रेट वगैरे माहिती करून घ्यायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल, व्हॉट्सअप करू शकता.
त्यानंतर सगळे असे लॉंग टी शर्ट्स पाहिजे तर लॉंग टी शर्ट्स पण भेटतील. याच्यात पण व्हेरायटी भरपूर आहे.
हं, हं, हं. हो, मस्त.
अजून तर टी शर्ट्समध्ये भरपूर व्हेरायटी आहेत.
हां, प्रिंट वगैरे असतील ना भरपूर याच्यामध्ये?
ह्याच्यात प्रिंट पण आहे, सायझेस पण आहे, डिझाईन्स पण वेगवेगळे भेटतील.
हं. ओके.
त्यानंतर अजून स्टॉक भरपूर आहे. ॲक्च्युली सगळे व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, भरपूर व्हेरायटी आहे.
बरोबर आहे. <chuckles> हो. तुम्हाला जर डिटेल पाहायचे असतील यांच्याकडच्या व्हरायटी वगैरे तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा आणि येणं पॉसिबल नसेल तर तुम्ही कॉल, व्हॉट्सअप करून यांच्याकडच्या व्हरायटी सगळ्या बघू शकता आणि ऑल इंडियामधून तुम्ही घर घरबसल्या देखील तुम्ही ऑर्डर करू शकता.
कुर्तीची व्हेरायटी दाखवतोय. हे सगळे आपली प्रीमियम रेंजमध्ये आहे. ब्रँडचा फर्मा वगैरे, साईज वगैरे एकदम परफेक्ट येणार.
हं, हं.
क्वालिटी वगैरे त्यासाठी एकदम बेस्ट येणार.
ओके. आणि साईज वगैरे?
हे सगळे size M to double triple four five ते पण भेटतील, सगळे भेटतील आपल्याला.
ओके.
हे सगळे सिंगल साईज येणार, सॉरी सिंगल कलर येणार आणि चार साईजेस येणार, असा बंडल येणार पूर्ण.
हं, हं. अच्छा. ओके. एका बंडलमध्ये चार पीस.
यांच्यात चार साईज येणार.
ओके.
सगळ्यात कलर ऑप्शन वगैरे भरपूर भेटून जाईल.
हं, हं, हं. कलर डिझाईन भरपूर आहे.
हे हां, कलर डिझाईन भरपूर भेटून जाईल. हे जसं ऑफिस वेअरसाठी वगैरे एकदम बेसिक आयटम, फॅन्सी आयटम्स वगैरे
हं, हं. हं, हं, हं. म्हणजे आता सध्या समर सीझन आहे तर त्या हिशोबाने कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे.
त्या त्या हिशोबाने पण आहे. आणि पार्टीवेअर पाहिजे ते पण आहेत.
हं, हं.
जसे हे पार्टीवेअर थोडे फॅन्सी बेसिकमध्ये, जसे हे समर ऑल सीझन चालणार आहेत, basic Regular wear.
बरोबर. हो, regular wear. हं, हं.
ह्याच्यात भरपूर प्रिंट वेगवेगळे वेगवेगळे प्रिंट भेटेल तुम्हाला.
हं, हं.
जसे हे आता फॅन्सी पीसेस आहे थोडे,
ओके.
हे प्रीमियम क्वालिटीमध्ये आहे, हेवी फॅब्रिक आहे रेऑनमध्ये.
हं, हं.
ह्याच्यात असे वेगवेगळे प्रिंट भरपूर भेटेल, असे प्रिंट.
ओके, सुंदर.
त्यानंतर ह्याच्यात हे प्रिंटेक्स आहे, स्ट्रेचेबल येतं.
हं, हं.
ह्याच्यात कमीत कमी पंधरा ते वीस प्रिंट भेटेल तुम्हाला. ही प्रीमियम वस्तू एकदम.
अच्छा, मग हे काय तुम्ही स्वतः बनवून घेता?
स्वतः पण बनवतो आपण, आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग ऑल ओव्हर इंडिया वगैरे डिलिव्हरी प्रोव्हाइड होईल तुम्हाला.
हं, हं. हं, हं.
आ- भरपूर व्हेरायटी आहे. बाकी ॲक्च्युली सगळे सॅम्पल कव्हर नाही करू शकत, भरपूर व्हेरायटी आहे, सॅम्पल्स वगैरे भरपूर आहे.
बरोबर. हं, हं. पाहिजे तेवढं तुम्ही प्रोव्हाइड करू शकता.
कलेक्शन हां भेटून जाईल ते. आता हे जसं मिडी आहेत, ह्याला बेल्ट वगैरे येणार असे.
हं, हं, हं.
ह्याच्यात वेगवेगळे प्रिंट भेटेल, हेवी फॅब्रिकमध्ये आहे, डिजिटल प्रिंट आहे ही.
अच्छा. हं, हं. ओके. आणि फॅब्रिक याचं खूप सुंदर दिसतंय.
हां, हेवी रेऑन एकदम हेवी.
हं, हं, हं.
ह्याच्यात प्रिंट्स वगैरे भेटेल वेगळे, साईज वगैरे तेच एम टू डबल एक्सेल वगैरे येतील.
अच्छा, आणि साईज वगैरे मग? हं.
त्यानंतर हे प्रिन्सेस कट म्हणतात ह्यांना, ए लाईन, ह्यांच्यात पण भरपूर प्रिंट भेटतील.
वॉव! खूपच सुंदर. हं, हं, हं.
असे हे वेगवेगळे, हे सगळे वेगवेगळे प्रिंट असे भरपूर प्रिंट भेटतील.
एकदम ट्रेंडिंग कलेक्शन आहे सगळं. हं, हं, हं. आणि हे सगळं आपल्याला होल्स हां, होलसेलमध्ये खरेदी करता येणार आहे.
हे वेगवेगळे फॅब्रिक, हां
प्युअर होलसेलर आहेत, मॅन्युफॅक्चरर आहेत पुण्यातले.
हे सगळे आपले हे कलमकारी प्रिंट वगैरे या टाईपचे प्युअर कॉटनमध्ये, ह्याच्यात पण प्रिंट्स वगैरे भेटेल.
हं, हं, हं.
ह्याला पण बेल्ट येणार, ह्याच्यात पण प्रिंट्स वगैरे भेटेल.
ओके.
आता ही डिझाईन बघा, ह्याच्यात एकदम सुंदर डिझाईन आहे.
हो, मस्त ऑफिसवाला वगैरे छान दिसतील अशा डिझाईन.
बेसिक वस्तू आहे, ऑफिस वगैरे वगैरेसाठी एकदम बेस्ट आहे.
हं.
हे सगळे घेरवाले झाले ह्यांच्यात.
हं, हं.
आता मी तुम्हाला थ्री पीसची रेंज दाखवतो. हे कॉटन्स वगैरे ह्याच्यातमध्ये
वॉव! मस्तच समर स्पेशल.
समर स्पेशल आहे.
हां, हां, हां.
हे सगळे साईज वाईज
याचा बॉटम वगैरे दाखवा ना थोडंसं कसं असेल, फार्मा वगैरे त्याचा.
हे बघा, हे जे बॉटम एकदम फार्मा वगैरे एकदम परफेक्ट येणार आपला.
हं, हं.
हे बघा, हा एम साईजचा फार्मा आहे, एकदम ब्रँड फार्मा आपला.
जसं म्हणजे ब्रँडेडचा असतो अगदी तसं. हं, पॉकेट वगैरे?
सगळे येणार, पॉकेट सिंगल साईड पॉकेट येणार, प्रॉपर फिनिशिंग वगैरे.
हं, हं, हं. म्हणजे क्वालिटी बेस्ट असणार आहे.
हे नेकची फिनिशिंग वगैरे बघू शकता तुम्ही.
हां, क्वालिटी तर दिसायला तर छान दिसते, पण कसं आपण कस्टमरला ओपन कर
त्यानंतर हे आता हे गामटी प्रिंट वगैरे खूप चाललेत.
अच्छा.
यांचे दुपट्टे वगैरे सगळे फुल येणार, पॅन्ट वगैरे, यांच्या दुपट्ट्याची साईज वगैरे तुम्ही फुल बघू शकता एकदम.
हं, हं, हं. अच्छा, हे एक्झिबिशनमध्ये खूप विकले जातात हे.
हां, या टाईपचे प्युअर कॉटन आहे.
आणि प्युअर कॉटन आहे ना? ओके.
त्यानंतर हे असे लखनवी वर्क वगैरे, हे बघा.
अच्छा, लखनवीचं पण कलेक्शन आहे आपल्याकडे?
हो, हे सगळे यांचे पॅन्ट वगैरे साईजेस वगैरे दुपट्टे वगैरे एकदम फुल येणार, चारी साईडला लेस येणार.
हं, हं, हं. ओके.
यांचे कलेक्शन वगैरे एकदम छान आहे.
फ्रेंड्स, यांच्याकडचं कलेक्शन तर एकापेक्षा एक सुंदर दिसते. कुर्ती असो, टी शर्ट असो, टू पीस थ्री पीसमध्ये सुंदर कलेक्शन आहे.
हे बघा
तुम्हाला जर तुमच्या व्यवसायासाठी हां व्यवसायासाठी खरेदी करायचं असेल तर नक्की तुम्ही यांना व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुम्हाला ऑनलाईन सुद्धा अवेलेबल होणार आहे.
स्लीव्हजला
हे काय फॅब्रिक आहे?
आता हे कॉटन आहे, प्युअर कॉटनमध्ये आहे. जसं आता हे बघा, हे व्हाईटवरती आहे, स्लीव्हजला पण वर्क आहे, आतमध्ये अस्तर वगैरे येणार ह्याच्या, कॉटनमध्येच आहे ते.
अच्छा. हं, हं, हं. हं, हं. खरंच खरंच तुमच्याकडे खरंच खूप छान आहे कलेक्शन.
जसं आता त्यानंतर हे बघा, हे फ्रिलमध्ये वगैरे बघा,
अच्छा, हे थोडंसं पार्टीवेअर टाईप.
पार्टी वेअरमध्ये येणार, डिजिटल दुपट्टा येणार.
हं, हं. हं, हं, हं. म्हणजे असं मटेरियल आहे जे काउंटरवर जास्त दिवस राहणार नाही, लगेच सोल्ड होणार आहे.
मार्केटपेक्षा वेगळी वस्तू आहे आपल्याकडे, कॉमन वस्तू कमी आहे.
हं, हं. बरोबर आहे. आणि रेट एकदम रिझनेबल असणार आहेत. प्युअर होलसेलमध्ये म्हणण्यापेक्षा आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्येच हे सगळं कलेक्शन मिळणार आहे.
हां, आपले सगळे रेट वगैरे गॅरंटेड एकदम कमी असणार आहे.
हं.
यांचे दुपट्टे वगैरे बघा, काम बघा वर्कचं वगैरे, फिनिशिंग बघा.
हं, हं. हो. हं. फिनिशिंग होऊन लगेच लक्षात येतं आणि लायनिंग दिलेली आहे. लायनिंग देखील प्युअर कॉटनमध्ये आहे, तुम्ही बघू शकताय.
आता हे अनारकली आहे
हं.
कलमकारी प्रिंटमध्ये.
ओके.
याचे दुपट्टे वगैरे फुल साईज येणार एकदम,
हं. आणि हे सगळं होलसेलसाठीच इन्क्वायरी करायचे, सिंगल पीस नाही.
सिंगल पीस वगैरे नाही आहे. त्यानंतर हे पार्टीवेअर हे बघा, हे ह्याचा दुपट्टा एकदम छान आहे.
अरे वा, मस्तच. हं, हं, हं. हे फॅब्रिक काय आहे?
ह्याचे पॅन्ट हे विचित्र सिल्क आहे, हेवी विचित्र आहे, जे मार्केटमध्ये कॉमन येतं ते नाही आहे.
विचित्र असेल. हं, हं. बरं.
यांचे दुपट्टे वगैरे बघा, एकदम मोठा दुपट्टा येणार.
वाव, खूप सुंदर, मस्त. हं, हं, हं.
त्यानंतर हे असे पॅटर्न, हे सगळे फॅन्सी फॅन्सी पॅटर्न्स भरपूर आहे.
आहा, क्या बात आहे. म्हणजे एकाहून एक सुंदर आहे कलेक्शन.
ह्याच्यात हे डिवायडर येणार असे प्लाझो स्टाईल.
अच्छा.
हां, हे वेगळे पॅटर्न, हे असे भरपूर पॅटर्न्स आहे वेगळे अजून, हे तुम्हाला कमीच दाखवलेत ॲक्च्युली.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे. आणखी नवीन नवीन येतच असतील तुमच्याकडे.
त्यानंतर हे रोज डेली अपडेट होत राहतात आपल्याकडे, डेली नवीन भेटत राहील तुम्हाला.
बरोबर. हं, हं, हं.
यांचे दुपट्टे वगैरे एकदम फॅन्सी येणार असे, बॉर्डरलेस वगैरे साईडला
मस्त.
हे फॅन्सी दुपट्टे, दुपट्टे पण हेवीच आहे आणि पूर्ण प्युअर कॉटनमध्ये दुपट्टा आहे.
हं, हं. ओके. हां, प्युअर कॉटन आहे.
सायझेस वगैरे.
ॲज अ स्टोल बनवून पण वापरू शकतो आपण.
हां,
आणि हे सगळं कलेक्शन प्युअर होलसेलसाठीच खरेदी करायचे. रेट वगैरे माहिती करून घ्यायची असतील तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल व्हॉट्सअप करू शकता.
आता आपल्याला कॉट सेट्स वगैरे दाखवतोय मी.
हं, हं.
हे बघा, आता हे प्युअर फ्लेक्समध्ये आहे, यांचे प्रिंट्स वगैरे बघा, याच्यात वेगवेगळे डिझाईन्स आणि कलर्स असे वेगवेगळे आहे.
वाव. हं, हं, हं. हं, हं, हं. मस्त फ्लेअरमध्ये आहे ना हे?
फ्लेअरमध्ये कॉट सेट्स वगैरे, फ्लेक्स फॅब्रिक, हेवी फॅब्रिक आहे फ्लेक्समध्ये,
हं. ऑफिस वेअर म्हणता येईल आपल्याला.
ऑफिस वेअरमध्ये आहे सगळे असे पॅन्ट्स वगैरे सगळे आहेत.
हं. हे टू पीस कलेक्शन आहे ना?
हे सगळे टू पीस आणि कॉट सेट्स आहे.
हं, हं, हं.
याला साईड बटन्स वगैरे हे पॅटर्न्स आहे, याची पॅन्ट्स आहे, फॅन्सी कलेक्शन आहे.
अच्छा. फॅन्सी कलेक्शन आहे.
हे बघा, हे सगळे
हां, फार सुंदर आहे कलेक्शन.
यांचे प्रिंट्स वगैरे, प्रिंटचा गेटअप बघू शकता तुम्ही.
हं, हं.
हे वेगळे फॅब्रिक, हेवी फॅब्रिक आहे, प्रिंट्स सगळे डिफरंट प्रिंट राहणार आहे.
अच्छा. हं, हं, हं.
हे असे आहे, ह्याला खाली प्लाझो येणार,
अच्छा. हं, हं. प्युअर कॉटन आहे ना तो पण?
पॉकेट्स वगैरे येणार, साईड पॉकेट वगैरे. हे प्युअर कॉटन आहे, फ्लेक्स कॉटन आहे.
हं, हं.
त्यानंतर हे ह्याला पण पॉकेट येणार साईडला.
हं.
हे सगळे वेगवेगळे प्रिंट्स भरपूर आहे अजून ह्याच्यात. हे डिझाईन्स,
हां, फ्लोरल डिझाईन. आणि फ्रेंड्स, नवनवीन डिझाईन ह्यांच्याकडे ॲड होतात दर दिवसाला, कारण हे स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन डिझाईन या ठिकाणी बघायला मिळतील आणि मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला खरेदी करता.
यांची पॅन्टची साईज वगैरे, प्लाझो आहे बघा, यांची साईजेस वगैरे एकदम परफेक्ट येणार.
प्लाझो आहे. आता समर सीझनमध्ये प्लाझो चालतात खूप.
प्लाझो चालतात. हे बघा प्रिंट्सचा गेटअप बघा, हे हेवी रेऑनमध्ये आहे.
हां, प्रिंट, फार्मा, डिझाईन.
यांची फॅब्रिक वगैरे पूर्ण हेवी येणार.
हम्म, हम्म. म्हणजे आता मुंबई
बाकी ठिकाणी जायची गरज नाही, तुम्हाला सगळं एकाच ठिकाणी भेटून जाईल.
कुठं जायची गरजच नाही, एकाच ठिकाणी. आणि लेडीजचं सगळं गारमेंटचं रेडीमेडचं कलेक्शन आहे यांच्याकडे.
हे बघा हे सगळे प्रिंट्स, वेगवेगळे डिझाईन्स.
अच्छा, बांधणी प्रिंट.
हे बघा आता हे
हां हां. आणि मला वाटतं सगळ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे, लो, मीडियम, हाय.
यांचे प्रिंट्स सगळे, हो सगळे भेटेल, सगळे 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 हेवी पासून मीडियम पासून हेवी पर्यंत सगळे भेटेल.
हम्म हम्म हम्म. म्हणजे दुकान म्हटलं की सगळ्या व्हरायटी लागतात.
आता हे सगळ्यात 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 हे बघा आता हे एकच प्रिंट आहे,
हां, प्युअर कॉटन, फार सुंदर, मस्त.
प्युअर कॉटनमध्ये आहे. यांचे कलर्सची ब्राईटनेस वगैरे एकदम नाही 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 पूर्ण प्रॉब्लेम नाही ना काहीच.
हम्म, कलर वगैरे नाही ना जाणार कपड्यांचे वगैरे? हम्म हम्म.
यांचे भरपूर आहे, फॅन्सी पण आहे आपल्याकडं, कॉट सेट्स वगैरे सगळे आहेत.
ओके.
तुम्हाला मीडियमपासून हेवीपर्यंत सगळे रेंज भेटून जाईल.
आणि माहिती करून घ्यायचे तर करा हे.
तर राठोड क्रिएशनला व्हिजिट करा. शर्टची व्हेरायटी दाखवतो तुम्हाला मी.
हम्म.
आता इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये शर्ट्स वगैरे भेटतील तुम्हाला असे या टाईपचे फॉर्मल शर्ट्स वगैरे ऑफिस वेअरसाठी लागणारे वगैरे हे सगळे असे वेगवेगळे प्रिंट्स वगैरे भेटतील ह्याच्यात तुम्हाला, सायझेस भेटतील सगळे.
अच्छा, हे फॉर्मल शर्ट्स. हम्म हम्म हम्म. अच्छा, मस्त. आणि फॅब्रिक वगैरे काय आहेत मग हे?
असे चेक्स, हे इम्पोर्टेड फॅब्रिक आहे.
हम्म हम्म.
हे कॉटनमध्ये चेक्स वगैरे पाहिजे तर त्या टाईपचे चेक्स वगैरे पण भेटतील. हां, हे सॅटिन कॉटन आहे, स्पेशल व्हाईट येणार, स्ट्रेचेबल येणार.
व्हाईटमध्ये पण आहे. अरे वा. हम्म हम्म हम्म. स्ट्रेचेबल आहे.
हो, हे जॉर्जेट, हेवी जॉर्जेटमध्ये ह्याच्यात कलर्स वगैरे सायझेस वगैरे सगळे भेटतील.
हम्म हम्म हम्म.
त्यानंतर एक कॅज्युअल आहे फॅन्सीमध्ये, ह्याच्यात वेगवेगळे असे डिझाईन्स वगैरे.
अच्छा, ओके.
हेवी फॅब्रिक हेवी आहे, मस्त इम्पोर्टेड फॅब्रिक आहे. हे थोडं सगळ्या व्हरायटी आहेत
सगळ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे. ओके. आणि प्युअर होलसेलमध्ये.
प्युअर होलसेलमध्ये. फॉर्मल पॅन्ट आणि डेनिमची व्हेरायटी दाखवतो.
हम्म, हम्म. म्हणजे आपल्याकडे बॉटम वेअर पण आहे.
जशी आता बॉटम वेअर पण आहे, जसे आता फॉर्मल आहे, फॉर्मल पॅन्ट्स फॅब्रिक वगैरे स्ट्रेचेबल कलर्स वगैरे भेटतील ह्याच्यात, सायझेस भेटतील.
हम्म, हम्म. ओके
अठ्ठावीसपासून चाळीसपर्यंत सायझेस येतात ह्याच्यात.
ओके.
हे वेगवेगळे पॅटर्न आहे ह्याच्यात, कलर्स वगैरे आहेत, हे सगळे पॅटर्न वेगवेगळे आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
जसे डेनियम आता सेलर फिट वगैरे चालले आहेत, स्ट्रेट फिट वगैरे, ह्याच्यात कलर सायझेस चाळीसपर्यंत भेटतील आपल्याला, त्याच्यापेक्षा मोठेही भेटतील.
हां. हम्म, हम्म, हम्म.
ते स्ट्रेट बॉटममध्ये पण आहे, ह्याच्यात कलर सायझेस सगळे भेटतील ह्याच्यात पण. हे स्ट्रेट बॉटम आहे.
ओके. म्हणजे जीन्सची सगळी व्हरायटी आहे आपल्याकडे.
त्यानंतर जीन्सची व्हेरायटी आहे, डेनियम प्लाझो आहे,
अच्छा. हम्म.
साईडला पॉकेट्स वगैरे येणार ह्याला, ह्याच्यात पण कलर्स आणि सायझेस भेटतील.
हम्म, हम्म.
त्यानंतर हे डेनियममध्ये कार्गो येणार, ह्याच्यात पण सायझेस कलर सगळे भेटतील.
अच्छा. हम्म, हम्म.
फॅब्रिक प्रीमियम राहणार.
हं.
आता मी तुम्हाला प्लाझो आणि पॅन्ट्स आणि ट्रॅक पॅन्ट्सची व्हेरायटी दाखवतोय.
अच्छा.
हे जसे आहे प्लाझो आहेत, हे वेगवेगळी व्हेरायटी आहे प्लाझोमध्ये.
वाव.
साईड पॉकेट वगैरे, ह्याच्यात प्रिंट्स वगैरे भेटतील तुम्हाला.
हं, हं, हं.
जसं हे सिंगल पीस पाऊच पॅकिंग येणार, ह्याच्यात colour sizes L to five X एलपर्यंत भेटणार. हे प्लेन प्लाझो येणार.
हं, हं, हं.
हे डेली वेअर चांगलं वेगवेगळं मटेरियल येणार.
मटेरियल वेगवेगळं असेल ना हे? ओके.
जसं हे आता चिकन प्लाझो आहे, ह्याच्यात पण सिंगल साईज पाऊच आहे, सिंगल कलर साईज येणार, सॉरी.
हं, हं. आणि मग हे प्लाझोमध्ये वगैरे साईज वगैरे वेगवेगळे असतात का मग?
सगळे भेटेल, फाय एक्सेलपर्यंत भेटेल मिनिमम.
हं, हं, हं.
ह्याच्यात चिकनमध्ये वेगवेगळी व्हेरायटी आहे प्लाझोमध्ये पण.
हां, हां, हां.
हे हेवी चिकन आहे, ह्याच्यात पण फाय एक्सेलपर्यंत आहे सायझेस.
हेवी चिकन आहे.
कलर्स वगैरे भेटतील.
अच्छा, क्वालिटी छान आहे याची.
हे इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये एकदम, ह्याच्यात पण फोर एक्सेल फाय एक्सेलपर्यंत साईज भेटेल.
हं, हं.
आपली साईज वगैरे एकदम परफेक्ट राहणार.
परफेक्ट आहे.
ही एक्सेल साईज आहे.
हो. ओके.
त्यानंतर हे कलमकारी प्लाझो आहे.
हं, हं. समरच्या हिशोबाने आता.
हो, हे समरच्या हिशोबाने कलमकारी प्लाझो आहे.
हं, हं, हं.
त्यानंतर हे एलिफंट प्लाझो म्हणतात, ह्याच्यात पण प्रिंट्स वगैरे भेटतील.
अच्छा. हं, हं.
त्यानंतर हे पॅन्ट्स वगैरे आहेत,
अच्छा.
हे इंडिगो प्रिंट्स वगैरे ह्याच्यात भेटतील, कलमकारी प्रिंट्स भेटतील.
हं, हं, हं. हे रेग्युलर वेअरसाठी ना?
हे रेग्युलर वेअरसाठी आहे सगळे. त्यानंतर हे पॅन्ट्स येतील, ह्याच्यात कलर सायझेस वगैरे भेटेल.
अच्छा.
पॅन्टचा फर्मा फिनिशिंग बघा तुम्ही.
हे कुर्तीवर वगैरे वापरण्यासाठी ना?
हे कुर्ती पॅन्ट वगैरे आहेत सगळे.
हं, हं, हं.
हे सगळे हे सगळे सिंगल पीस असे हे वेगवेगळे, हो मॅचिंग.
अच्छा, मॅचिंग कलेक्शन मिळेल सगळं.
हे सगळे वेगवेगळे फॅब्रिकमध्ये येणार. यांचं फॅब्रिक बघा, स्ट्रेचेबल वगैरे फुल राहणार.
अच्छा. हं, हं. फुल स्ट्रेचेबल आहे.
आणि ही kurti rayon, heavy rayon kurti pant आहे ही.
अच्छा.
ह्याच्यात साईजेस भेटेल ह्याच्यात पण.
हं, हं.
फॅब्रिक वगैरे एकदम हेवी आहे.
हो.
साईड पॉकेट येणार दोन्ही साईडला. त्यानंतर ही सिगरेट पॅन्ट येणार, हेवीमध्ये सिगरेट पॅन्ट आहे.
हं, हं, हं.
ह्याच्यात पण फाय एक्सेलपर्यंत साईजेस भेटेल आणि फॅब्रिक फुल्ली गॅरंटेड येणार, कंप्लेंट वगैरे काही नाही येणार सगळ्यात.
अच्छा. हां, दिसताच लगेच लक्षात येतं क्वालिटी त्याची.
त्यानंतर हे असं हेवी टेन्सिलमध्ये हे प्लाझो आहे, साईड पॉकेट प्लाझो येणार, पॅन्ट प्लस प्लाझो.
अच्छा. हं, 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 हं. मस्त आहे हा.
ह्याच्यात कलर्स वगैरे भेटेल, साईज वगैरे फाय एक्सेलपर्यंत भेटणार.
बॉटम वेअरचं सगळं कलेक्शन आहे.
त्यानंतर हे ड्रायफिटमध्ये पॅन्ट आहे, सॉरी केपरी आहे ही.
हं. अच्छा.
ह्याच्यात सेम पॅन्ट पण येते.
हं, हं.
हे ट्रॅक पॅन्ट्स आहे सगळे. हे सगळे असे सिंगल पीस पाऊच पॅकिंगमध्ये वगैरे येणार तुम्हाला.
अच्छा.
हँगिंग करायला वगैरे चांगलं राहणार दुकानासाठी तुमच्या.
हं, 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 हं. आणि याच्यामध्ये किती किती पीसचं असतं बंडल काय साईज वाईज?
हे सगळे ट्रॅक पॅन्ट ह्याच्यात सगळ्यात चार पाच चार पाच कलर येतात, साईज येतात सगळ्यात.
हं, हं.
हे सगळे असे कलर्स वगैरे पॅन्ट हे ड्रायफिट आहे, स्ट्रेचेबल येणार, साईडला झिप येणार ह्यांना.
हं, हं. अच्छा. हां, हां.
असे वेगवेगळे ट्रॅक पॅन्ट्स आहे. हे साईड पायपिंग वगैरे येणार, फॅब्रिक वगैरे सगळं गॅरंटेड येणार.
हां. हं, हं. असे क्वालिटी छान आहे ना, गुडघ्यामध्ये बरेच फोल्ड होतात.
क्वालिटी एकदम काही नाही, काही प्रॉब्लेम नाही येणार.
ओके.
असे हे ग्रीपवाले वगैरे ट्रॅक पॅन्ट्स वगैरे, हे ग्रीप जे जॉगर्स वगैरे म्हणतात त्यासाठी.
हं, हं. अच्छा. हां, हां, हां.
त्यानंतर हे ट्रेकिंग्स असे खूप चालतात आता. हे हे फॉर्मल आणि असे फॅन्सीमध्ये पण चालून जातात. हे ट्रेकिंग्स म्हणतात त्याला.
अच्छा.
मस्त.
त्यानंतर हे असे प्रिंटेड पॅन्ट्स पण भेटतील. ह्याच्यात वेगवेगळे वेगवेगळे प्रिंट भेटणार. हे योगा जिमसाठी वगैरे भरपूर चालतात हे.
बरं. हं, हं, हं.
त्यानंतर हे असे कार्गो पण आहे, कार्गो येणार.
अच्छा. हं, फार्मा चांगला स्टँडर्ड आहे.
हा स्टँडर्ड फर्मा येणार, क्वालिटी वगैरे बेस्ट येणार एकदम.
हं, हं, हं.
ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी वगैरे भेटून जाईल तुम्हाला. व्हिडिओ कॉल वगैरे करा, व्हॉट्सअप पाहिजे व्हॉट्सअप भेटून जाईल तुम्हाला सगळं.
बरोबर आहे. आणि हो, पुण्यात एकाच ठिकाणी अंडर वन रूफ तुम्हाला लेडीज गारमेंट्सचं सगळं कलेक्शन बघायला मिळेल.
आणि आयटम्स भरपूर आहे आपल्याकडं. हां, सगळं कलेक्शन भेटून जाईल. आता मी तुम्हाला शॉर्ट कुर्तीची व्हेरायटी दाखवतो.
हं, हं, हं.
हे समरच्या हिशोबाने स्लीवलेस बनवलेले आहे. आतमध्ये स्लीव्ज अटॅच वगैरे नाही राहणार,
अच्छा. हं. ज्यांना पाहिजे ते लावू शकतात.
लावू शकतात.
हां.
हे असे फ्रीलवाले वगैरे फॅन्सी पण आहेत.
फॅन्सी पण आहे. हं.
हे बघा यांचे वर्क वगैरे हे प्युअर कॉटनमध्ये आहे, असे प्रिंटमध्ये वगैरे.
वाह! भरपूर कलेक्शन आहे. हं, हं.
हे कॉटन प्रिंटमध्ये आहे,
वॉव! मस्त. प्युअर कॉटन ना?
प्युअर कॉटनमध्ये. हे शर्ट स्टाईलमध्ये आहे.
हं. आणि साईज?
साईज सगळ्यात एम टू डबल एक्सेलपर्यंत भेटेल.
हं.
हे कलमकारी प्रिंट्स वगैरे असे ह्या टाईपचे पण भेटतील.
प्रिंट डिझाईन भरपूर आहे.
डिझाईन ह्याच्यात भरपूर भेटतील. असे फॅन्सी फॅन्सी हे आता असे फॅन्सीमध्ये पण आहे.
हां. हां.
इंडिगो, हां जीन्स वगैरे इंडिगो प्रिंट वगैरे भेटतील.
जीन्सवर. हं, हं.
असे थोडे लाँग स्टाईलमध्ये पाहिजे तर ते पण आहेत. हे असे या टाईपचेच
अच्छा. हे फार सुंदर दिसते. मस्त. ह्याच्यात कलर वगैरे येतील ना वेगवेगळे?
कलर्स हे लगभग कशा कशात आहे, कशा कशात नाही आहे.
हं, हं, हं.
सगळे वेगवेगळे प्रिंट्स आहे.
हे कलमकारी ना?
प्रिंट्स भेटतील तुम्हाला. नाही, हे अजरक प्रिंट आहे.
अजरक, सॉरी, अजरक प्रिंट.
हां, त्यानंतर असे चिकनमध्ये पाहिजे तर चिकनमध्ये पण आहे.
हं, हं, हं. लायनिंग वगैरे असतील ना?
यांचे कलर्स वगैरे, हां ह्याच्यात लायनिंग वगैरे अस्तर वगैरे येणार. यांचे कलर्स वगैरे एकदम छान आहे.
हां.
हे सगळे वेगवेगळे डिझाईन आहे ह्याच्यात.
जीन्सवर पण वापरू शकतो, एखाद्या पॅन्टवर पण वापरू शकतो.
आणि हां पॅन्टवर हे बघा, यांचे कलर्स वगैरे बघा, साईज सगळे ही प्रॉपर एम साईज आहे.
हो, आणि साईज पण आहेत सगळ्या. हं, हं.
साईजेस वगैरे एकदम आपले कलर्स वगैरे बघा तुम्ही, एकदम छान आहे.
हं. छान कलर शेड वगैरे छान आहेत आणि लायनिंग वगैरे दिलेले आहेत.
हां.
सुंदर कलेक्शन आणि एकदम अ, म्हणजे प्युअर होलसेलमध्ये आहे हे सगळं कलेक्शन. पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा, व्हॉट्सअप करा, व्हिडिओ कॉल करा. ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ऑल इंडियामध्ये तुम्हाला घरबसल्या माल खरेदी करता येणार आहे.